आज सेंट्रल रेल्वे मजदूर संघ इगतपुरी शाखेतर्फे जो डॉक्टर प्रवीण वाजपेयी यांच्या आदेशानुसार रेल्वे कर्मचाऱ्यांवर होणारा जो अन्याय, ओल्ड पेन्शन जी होती, केंद्र सरकारने ही बंद करून MPS लागू केली होती. त्याचा विरोध सेंट्रल रेल्वे मजदूर संघाने वारंवार करून रेल्वे बोर्डपर्यंत आम्ही त्याचा मोर्चा आणि निषेध करून आजपर्यंत त्यांनी MPS go back केली. आता UPS त्यांनी लागू केली, परंतु सेंट्रल रेल्वे मजदूर संघाला हा कोणताही प्रस्ताव मान्य नाही आहे. ह्या प्रस्तावाच्या निदर्श यांनी आज इगतपुरी शाखेतर्फे इगतपुरी ADNला हा निवेदन देऊन कामगारांना होणारा जो अन्याय आहे, आम्हाला या बाबतीमध्ये फक्त ओल्ड पेन्शनच पाहिजे, कोणतीही स्कीम नको आहे. आम्हाला जो कामगार आमचा चालतो, रात्री दिवस काम करतो, आज ट्रॅकमध्ये आज ट्रॅकमॅन असा काम करतो का घरी त्याला जाऊ का नाही जाऊ या आशेने तो काम करतो. हा परिवार आमच्या जीवावर असतो. आज UPS त्यांना मान्य आहे, पण कामगारांना मान्य नाही. ही लागू सर्वांना केली पाहिजे ना. मग केंद्रातले बसलेले ते खासदार, आमदार, त्यांना पण लागू केली पाहिजे. त्यांना हा प्रस्ताव लागू नाही होती, पण कर्मचाऱ्यांना हा लागू होतो. जो कर्मचारी आज भारतामध्ये एक नंबरला रेल्वे चालवतो, एक नंबरला त्याचा प्रोडक्ट चालतो, परंतु कामगारांना हा निश्चित म्हणजे अन्याय हा आमच्यावर सेंट्रल रेल्वे मजदूर सभा हा जाहीर विरोध करून ओल्ड पेन्शनची मागणी करते. आम्हाला सरकारला एकच विनंती आहे का आमच्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना हा न्याय द्यावा, हीच सेंट्रल रेल्वे मजदूर संघातर्फे आमची मागणी आहे.